त्यांनी प्राध्यापक लक्ष्मण भाकेसरांना सावधी मौजे भोगोलवाडी या गावामध्ये होत असलेल्या या प्रचंड जनसमुदायाच्या समोर सर्वप्रथम क्रांती महात्मा ज्योतिराव फुले संत भगवान बाबा <laughs> राजमाता राष्ट्रमाता देवी होळकर राजे यशवंतराव होळकर राजे मल्हारराव होळकर संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वर्गीय नेते आपल्या सर्वांचे सामाजिक दैवत सामाजिक बाप गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी ओबीसी ज्यानी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं या सर्वच महापुरुषांना महामानवांना माझं परिवार अभिवादन बांधवां गेल्या दोन वर्षापासून या राज्यामध्ये बेवरा जरांगेच्या जा खांद्यावर बंदूक घेऊन बारामतीच्या शरद पवारांनी या राज्यामध्ये जातीचे निर्माण करून माझ्या छोट्या छोट्या समाजाला ब्रिटिश धरण्याचं काम केलं आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्यासाठी जातीवादी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गावाच्या माणसानं सुद्धा त्या पिंडोखाली पाचवी नापास पास गेला शपथ करण्याचं काम केलं त्यांच्या आशीर्वादाला जातीवादी लोकांच्या आशीर्वादाला त्या राज्यामध्ये अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख प्रमाणपत्र करण्याचं वाटप करण्यात आलं बांधवांना आपण कधी कुणाला विरोध केला नाही कुणाच्या आरक्षणाला विरोध केला के ला नाही त्यांना शैक्षणिक आरक्षण लागत होतं आपण विरोध केला के ला नाही त्याला लोक आरक्षण लागतं आपण विरोध केला के ला के ना नाही केंद्राने त्यांना ईडब्ल्यूएस सारखं आरक्षण दिला त्याच्यामध्ये दहा टक्के त्यामध्ये साडेआठ टक्के सुद्धा ते आरक्षण घेत आहेत राज्याने एसईबीसी सारखं आरक्षण दिलंय त्यामध्ये सुद्धा दहा टक्के आरक्षण मिळत आहे त्यांच्या शिक्षणाचा आणि नोकरीचं काम झालेलं असताना सुद्धा हा सरमाड्या नावाचा जरा घ्या ओबीसीच्या विरोधात घर ओळखण्याचं काम ओबीसीचे दैवत ओबीसीचे देशाचे नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या विरोधात ग्र ओळखण्याचं काम करतो आपल्या सर्वांच्या भगिनी आदरणीय ताई साहेब ताई यांच्या विरोधात ग्र ओकण्याचं काम करतो आपले सर्वांचे नेते धनंजय मुंडे साहेब यांच्या विरोधात घंटा ग्रह ओळखण्याचं काम करतो काय म्हणतो याला पाडील त्याला पाडीन त्याला पाडीन त्यांनी तरी भुजबळ साहेबांना येऊया जाऊन पाडतो मला भुजबळ साहेब त्याला पराभूत झाले नाही अशा अनेक नेत्यांना पराभूत करण्याची वल्गना केली परंतु त्याला मला सांगायचंय ओबीसी काय आहे ओबीसी न दाखवून दिलं त्या जरांगेला सपोर्ट करणाऱ्या एक शरद पवारांच्या जातीवादी आमदार राजेश टोपेचा पराभव करण्याचं काम त्या ओबीसी बांधवांनी केलंयच्या नादी लाड्याला पश्चुकोडू अचलपूरचा आमदार त्याला घराचा रस्ता ओबीसी बांधवांनी दाखवलाय आणि ओबीसीच्या विरोधात वल्गना करत असताना याला हनू त्याला हनू म्हणत असताना आमच्या बळीराम दात यांनी दाखवून दिले ओढी गोडी त्याला काय कसं मार अंदाज आमच्या पाठीमागून वार करू नका तुम्ही आमच्या लक्ष्मणरावाला गेवराई झुंडी करून अडवण्याचं काम करता पापड्या आमदार आज निवडून जरी आला असेल तर पुढच्या वेळ निवडून येण्याचा येऊन दाखव कारण तो गेवरायचा तत्कालीन आमदार त्यांनी जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा आणि मला त्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजीनामा दिला होता त्याला तिसऱ्या क्रमांकावर पाठवण्याचं काम त्या लक्ष्मण पवारांना तिसऱ्या क्रमांकावर काम कोणी केलं असेल तर गेवराय तालुक्याच्या ओबीसी बांधवांनी परंतु गेवरायच्या ओबीसी बांधवांची थोडी चूक झाली लक्ष्मण पवारांना पाठवलं परंतु पापे आमदार मिळून आला परंतु त्याची ही शेवटची असेल अरे या मिळेल्या लोकांना माझं धर्वक गुंडे साहेबांनी ओढलं तुमचा माझा गावचा तुमचा माझा गावचा तुम जंगला आमदार तो काय करतो तर सपोर्ट करतो अरे भाट्या आणि पंकजा ताई नजर ठरवला असता तो तुझं डिपॉझिट नसत अरे तू आता अरे घरच्या कृत्याचा तू झाला नाही त्याचे काय उभी होणार आहे त्यामुळे त्या डांगाची शेवटची आमदार त्यांनी ठेवावी आणि माजलगाव मतदारसंघामध्ये माधव तात्यासारखा माधव टाक्या निर्माण सारखा आमदार झाला घडला पाहिजे आपला झाला पाहिजे त्यामुळं आतापासून आपण कामाला लागायचं आमदार फिरचा भिडका देवरा आमदार ओबीसीतून जन्म घेतला राम त्यांनी झाला नाही ज्या चुलक्याच्या जीवावर मोठा झाला त्या चुलक्यासोबत गद्दारी केली त्यांनी आणि आता त्या चारांगीच्या जा पाया पाडण्याचं काम करू जेव्हा तीन जणत होत जेव्हा बीड जळत होत त्या संदीप सिरसागराचे लेकर त्या घरात जळून गेले असते परंतु जे लेकर तेथील मुस्लिम समाजाने वाचवण्याचं काम केलं पण हा हरमकोड त्या तरंग्याच्या पायापासून जाऊन लोटांगून घेण्याचं काम करतो आस्थाचा असं आस्थिच्या आस्तीच्या झभ्या गुंडे साहेबांनी आपल्याला जीवनदान मिळालं भाम आणि आता आता यांनी धनुभव निवडून आला आणि त्या भांत्यांनी जात दाखवण्याचं काम केलं त्यामुळे या आता आपल्या हृदयात ठेवायचं याला टाकून द्यायचं आपल्या हृदयात आठवण ठेवायची की यांनी आपल्याला आपली उपकाराची परत फर केले यांना पुढच्या वेळी यांच्या गुळावर लाद घालून त्यांच्या कमरात लाद घालून यांना घाई पाठवण्याचं काम करायचं चंद्रकोरी चंदन चंदनचर तो काय उत्तर चुकलं आमच्या काही ओबीसीच चुकलं त्या चंदन चोराला कुठलंच काही केलं तर त्याला मतदान केलं आणि त्याला भाज्या करण्याचं काम केलं परंतु त्या बजरंग्याला आपण दाखवून देऊ येणाऱ्या काळात तो चंदन चोर पुन्हा खासदार काय जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होणार नाही याची आपण तयारी करून घेऊ त्यामुळे आता जाग राहायचंय रात्र ओबीसीच्या आरक्षणावर वारंवार घालण्याचं काम प्रत्येक राज्यकर्ते करताय आज दोन सप्टेंबर रोजी सुद्धा जीआर आर काढण्याचं काम झालंय त्यामध्ये सुद्धा ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासारखा जीआर काढला त्या झीआर ला विरोध विरोध करण्यासाठी आपल्याला आता येणाऱ्या काळात त्या रस्त्यावरली लढाई लढावी लागणार आहे आपल्या काही नेत्यांना अडचण असेल परतून घेते आम्हाला कुठे बोलले लढू नका म्हणून आपल्या सत्तेतल्या नेत्यांना आदरणीय भुजबळ साहेब असतील आदरणीय ताई साहेब असतील सत्य असतील या सर्वांना अडचणी असतील परंतु त्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही लढा आपल्या बापाला अडचण असेल तर लेकराला अडचण नाही ही आपल्याला लढायची ज्या राज्य सरकारने त्या निजामाच्या अहवादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतलाय तो आपल्याला हरवून पाडायचा आहे कारण पाणी त्या निजामाच्या अहवादींना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाचा रस नाही त्यांनी ठरवलं तुमचं राजकीय अस्तित्व संपवायचंय कारण या राज्यामध्ये छप्पन हजार जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आपल्याला राखीव मिळतात आणि त्या पोटात दुखायला सुरुवात झाली आणि शरद पवार नावाचा जातीवादी माणूस आजपर्यंत स्वतःला पुणे साहेब आंबेडकरांचा पायी म्हणत आला आणि शरद पवाराचा पुतण्या अजित पवार हा सुद्धा अतिशय जातीवादी दोघ एकमेकाच्या विरोधात असल्याचं नाटक करतात अक्षरशः आपल्या राम शिंदे साहेबांच्या विरोधात त्या अजित पवारांनी काम केलं आणि फोटण्याला निवडून आणण्याचं काम केलं ते शमरा रोहित पवार त्या शमरा रोहित पवारांना आहे आमच्या घनसावणीच्या जातीवादी राजेश टोपेनं हे झरंगे नावाच्या दाटकाचं आंदोलन सुरू केलं आणि तेव्हापासून ओबीसी मध्ये दहशत निर्माण करण्याचं काम बीड जाळण्याचं काम छोट्या छोट्या जातीला मारहाण करण्याचं जा काम सुरू झालं परंतु आता ओबीसी समाज जागा झालाय अगोदर कोणीतरी सांगितलंय ओबीसी समाज एक तर होत नाही परंतु जागा झाला पर ना कुणाच्या बापाचा ऐकत नाही कारण बांधवांना या राज्यामध्ये पंधरा टक्के सुद्धा मराठा समाज नाही त्यापैकी सात टक्के कुर्बी ऑलरेडी झालेले आणि राहिले किती सहा सात टक्के आणि सहा सात टक्के जर मराठा समाज मुंबईत जाऊन राज्य सरकारला वेठीस धरत असेल आणि अक्षरशः त्याला लाजा वाटल्या पाहिजे मुंबईत मुंबईत त्याने कॅबिन मध्ये सुद्धा संन्यास करण्याचं काम केलं इतके घाणेले लोक मराठा असू शकत नाहीत त्या नक्कीच निजामाच्या पैद्याशी असू शकतात कारण ह्या लोकांनी मुंबईला मुंबई घाण करण्याचं काम केलं आणि ह्या मुंबई घाण करण्यासाठी तुमच्या संघाचा डंगरा आमदार यांनी पंचवीस लाख रुपये दिले मुंबईला जाण्यासाठी गाड्या दिल्या रसद दिली ताकद दिली आणि स्वतः तिथं जाऊन लोकांना घेऊन घेण्याचं काम केलं ज्यांनी ज्यांनी मतदान केलं असेल त्यांनी आता प्रायचिद्ध करावं आणि ह्या डांगरा आमदाराला पुन्हा त्याच्या कुटुंबातील त्याच्या खानदानाच पुन्हा कोणी आमदार होणार नाही याची आतापासून आपल्याला तयारी करावी लागेल जरंगे नावाच्या कुस्ती दारू पिणाऱ्या गुरुषकाला ताकद दिली या सगळ्यांना आपल्याला आता घराचा रस्ता दाखवायचा आहे जरंगे म्हणत होता आम्ही ओबीसीला घराचा रस्ता दाखवू परंतु आम्ही विधानसभेला ओबीसी चे अठरा आमदार आणले आणि मला त्यांचे चाळीस आमदार करून दाखवले कमी केले आणि येणाऱ्या काळात इतर सुरुवात आहे पुढच्या वेळी शंभर आमदार त्यांचे कमी झालेले दिसतील परंतु नक्की मला आमच्या पाठीशी उभं राहावं लागल आम्हाला काही पाहिजे नाही ओबीसीचं अस्तित्व टिकलं पाहिजे ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या छप्पन हजार जागा वाचल्या पाहिजेत आपला ग्रामपंचायत सदस्य झाला पाहिजे आपला सरपंच झाला पाहिजे राखीव जागेवर आपला पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे आपला पंचायत समितीचा सभापती झाला पाहिजे आपला जिल्हा परिषदेचा सभापती जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नगर नगराध्यक्ष महापौर हे पूर्वी प्रमाणे आपले झाले पाहिजे परंतु या भान त्याच्या विरोधात षडयंत्र केलंय आणि आपले प्रतिनिधी सभागृहात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सभागृहात जाणार नाही याची काळजी करून सारंगी नावाच्या माणसाला समोर गेलंय परंतु आता ते षड्यंत्र आपल्याला सगळ्यांच्या हाणून पाडायचंय कारण आपल्याला जर स्थानिक स्वराज्य जा संस्थेमध्ये जागा नसतील आता ठीक आहे या भोगलवाडी गावामध्ये आपला ओबीसी समाज जास्त आहे इथं काही फरक पडणार नाही परंतु काही गावांमध्ये ओबीसी समाजाचे एक दोन घर असतील त्या गावात राखीव जागा जर जा सुटली जा तरच ग्रामपंचायत सदस्य होतो तरच सरपंच होतो नाहीतर आपलं अस्तित्व त्या गावातलं पुसून घेतलं जातं आणि बहिल्यासारखं जुन्या काळाच्या सारखं त्यांच्या वाड्यावर जाऊन आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र घेण्यासाठी त्यांना मुजळ्या करावा लागेल त्यामुळे आपल्याला हे जर हरून पाडायचं असेल आपलं आरक्षण शाबूत ठेवायचं असेल तर आपला हा लढा इथून पुढं ताकदीनं सुरू ठेवा लागेल तर माझा तरुण बांधवांना विनंती आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या नेत्याविषयी गर ओळखली जाते आपल्या दैवतांविषयी गर ओपल्या जाते आपले नेते चंद्रावजी भुजबळ साहेब असतील पंकजा असतील धनंजय मुंडे असतील लक्ष्मणराव असतील माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबतीत असाल सोशल मीडियाच्या बाबतीत अतिशय खालच्या पातळीचं लिहिलं जातं आपल्या तरुणाने सुद्धा जसं तसं आता सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर देण्याचं काम करावं तर भोगलवाडीच्या तरुणांचा मला अभिमान आहे काल त्यांनी बॅनर फाडला तो त्या बॅनर फाडल्याच्या नंतर संध्याकाळी आंधारात फाडलं तर मी परंतु आपल्या तरुणांनी दिवसा धवळ्या त्या बेवड्याचे बॅनर काढून फेकण्याचं काम केलं नाही मला या भोगलवाडीच्या तरुणांना अरे फेकलं पाहिजे होत कारण की तुम्ही आमच्या दैवताचे बॅनर फाडत असाल हात काय पाचवी नापास कुस्ती दारू केला तो काय संत म्हणत काय आणि खर तर आपल्या संतावर आपल्या शास्त्रीवर सुद्धा यांनी आरोप केले परंतु आम्हाला तुमच्यासारखी शिकवण नाही यांनी सुद्धा यांचे संत महंत त्या पाचवी नापासाच्या जा जवळ जातात पाचवी नापासाचं स्वागत करतात त्यावेळी तुम्हाला काय वाटत नाही आमचे धनंजय मुंडे भगवान गडावर जाऊन दर्शन घेतलं शास्त्रीवर जाऊन त्यांची भेट घेतो त्यावेळेस का घेतील वाटल्या पाहिजे दुसऱ्यांना नाव ठेवताना कुठल्याही गोष्टीवर काही करत राहायचं काही बोलत राहायचं ते येणाऱ्या काळात खपर्या घपून घेतल्या जाणार नाही हा लढा आता पेटलेला आहे ओबीसी पेटलेला आहे ओबीसी आता शांती होणार नाही जोपर्यंत तो झुंडूशाही निर्माण करून ते राज्य सरकारला झोपवल्याशिवाय आणि दोन सप्टेंबरचा जी रद्द केल्याशिवाय आणि गेल्या दोन वर्षात अठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कोणी प्रमाणपत्र जे वाटले ते रद्द केल्याशिवाय ओबीसी समाज शांत वाटणार नाही त्या राज्यातील पंचावन्न ते छप्पन टक्के असणारा ओबीसी समाज काय आहे ते आपल्याला दाखवून द्यायचे आणि ते नक्कीच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या साक्षीने तुमच्या सर्वांच्या ताकदीने आपण दाखवून देणार आहोत आणि राज्य सरकारला की जे आणि कुंडी प्रमाणपत्र रद्द केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही आहोत एवढंच बोलतो आणि माझं भाषण थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय ओबीसी